नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल आपणास स्त्री बीज कमतरता किंवा स्त्रियांचे जे बीज कमी तयार होतं त्याच्यामुळे त्यांना वंध्यत्व येतं, त्याच्यासाठी काही औषधं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण वापरून पहा, याचा फायदा निश्चित मिळेल. पहिलं जे औषध आहे ते आहे तुळशीच्या मंजुळाचा काढा. म्हणजे काय करायचं असतं, एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यात तुळशीच्या मंजुळा एक 10-20 टाकल्या आणि ते पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत आटवलं, त्याचं प्राशन केलं, चवीनुसार गुळही टाकता येईल. हे 5 दिवस पाळीत करायचं असतं आणि असं हे सलग 3 ते 4 महिने हे सलग करायचं असतं. दुसरं जे औषध आहे बेलफळ व तूप पाळीच्या 3-4 दिवस आधी घ्यायचं आणि पाळीनंतर परत 5 दिवस परत घ्यायचं आहे. आयुर्वेदामध्ये सोमकल्याण घृत नावाचं एक औषध आहे, ते 5 ग्रॅम दुधाबरोबर घ्यायचं असतं. अजून जे औषध आहे ते आहे ज्येष्ठमध पावडर 50 ग्रॅम, अश्वगंधा पावडर 50 ग्रॅम, मौक्तिक पिष्टी नावाचं एक मेडिकलमध्ये औषध मिळेल, ते साधारणतः 3 ग्रॅम, वेलदोडे 10 ग्रॅम, खडीसाखर 100 ग्रॅम, याच्या 60 पुड्या तयार करून रोज 2 घेणे 1 महिना, परत गॅप द्यायचा, परत एक महिना परत द्यायचं आहे. अजून एक औषध आहे भैरिंगणीच्या ज्या मुळ्याच्या असतात त्याचं चूर्ण करायचं, 5 ग्रॅम रोज 8 दिवस पाळीनंतर घ्यायचं. असं 3 महिने घेऊन पहा, याचा निश्चित फायदा मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद. माझं Jivan Clinic Treatment नावाचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.